नमस्कार. शेतकरी नवरा नको बोलणाऱ्या मुलींसाठी आणि पालकांसाठी हा छोटासा संदेश. जगभरातील श्रीमंत असणाऱ्या व्यक्ती ज्याने संगणकीय तंत्रज्ञानामध्ये क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवून मानवजातीला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं आहे, अर्थात बिल गेट्स यांनी अमेरिकेमध्ये 25,000 एकर शेतजमीन खरेदी केली आहे. कारण बिल गेट्स यांचं स्पष्ट मत आहे, AIचा वापर जितका वाढेल तितक्या सॉफ्टवेअरच्या नोकऱ्या कमी होतील. त्यामुळे शेती हा एक गोल्ड माइन ठरेल. येणारा काळ हा प्रत्येक शेतकऱ्याचाच आहे. त्यामुळे AIचा, गुगलचा वापर करून तुम्ही सर्व काही मिळवू शकता, सर्च करून सर्व काही मिळू शकतं, पण पोटासाठी लागणारी भाकरी मात्र तुम्हाला AI देणार नाही. त्यासाठी शेतकरी जगलाच पाहिजे, कारण ही भाकरी शेतकरी एकटाच पिकवू शकतो आणि अख्ख्या जगाला पोसू शकतो. वडिलोपार्जित जे जे आपल्या बापाने दिलं आहे ते राखता आलं पाहिजे. संपत्ती असो वा मानसन्मान, ते जपता आलं पाहिजे. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक पालकाला माझी कळकळीची विनंती आहे, श्रीमंतांच्या घरी मुली देण्यापेक्षा एखाद्या गरिबाच्या मुलाचे कर्तृत्व बघून आपली मुलगी द्यावी. शेतकऱ्याच्या आयुष्यात कष्ट आहेत, पण आयुष्य मस्त आहे. शेतकऱ्यासाठी छोटीशी कविता. तुझ्या कामामधून, तुझ्या घामामधून पिकेल सोन्याचं रान, चल उचल गड्या हत्यार, होऊन हुशार, नव्या जगाची आण.